रामकृष्ण हरी. शुभ संकेत चॅनलमध्ये आपल्या मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं विठू माऊलीचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
होई समाधान माझे, होई समाधान माझे, जाता पंढरीला उभा विटेवरी माझा पांडुरंग राहिला. उभा विटेवरी माझा पांडुरंग राहिला. उभा विटेवरी माझा पांडुरंग राहिला. होई समाधान माझे, होई समाधान माझे, जाता पंढरीला उभा विटेवरी माझा पांडुरंग राहिला. उभा विटेवरी माझा पांडुरंग राहिला. उभा विटेवरी माझा पांडुरंग राहिला. तुळशीची माळ घातली गळा मी, तुळशीची माळ घातली गळा मी, तुझ्या नावाचा देवा लाविला टिळा मी, तुझ्या नावाचा देवा लाविला टिळा मी. तृप्त झाले मन माझे, तृप्त झाले मन माझे, येता रे वारीला उभा विटेवरी माझा पांडुरंग राहिला. उभा विटेवरी माझा पांडुरंग राहिला. उभा विटेवरी माझा पांडुरंग राहिला. टाळची पळ्यान मृदुंग वाजतो, टाळची पळ्यान मृदुंग हा वाजतो, देवाची द्वारी भक्त क्षणभरी राहतो. देवाची द्वारी भक्त क्षणभरी राहतो. दिंड्या पताकांचा देवा, दिंड्या पताकांचा देवा, भिडतीन भाला, उभा विटेवरी माझा पांडुरंग राहिला. उभा विटेवरी माझा पांडुरंग राहिला. उभा विटेवरी माझा पांडुरंग राहिला.
विठू रखुमाई माझे मायबाप, विठू रखुमाई माझे मायबाप. पांडुरंग हरी तुझा लाविला मी जप, पांडुरंग हरी तुझा लाविला मी जप. घडो तुझी वारी लोटांगणी चरणाला, घडो तुझी वारी, घडो तुझी वारी लोटांगणी चरणाला. उभा विटेवरी माझा पांडुरंग राहिला, उभा विटेवरी माझा पांडुरंग राहिला, उभा विटेवरी माझा पांडुरंग राहिला. होई समाधान माझे, होई समाधान माझे जाता पंढरीला. उभा विटेवरी माझा पांडुरंग राहिला, उभा विटेवरी माझा पांडुरंग राहिला, उभा विटेवरी माझा पांडुरंग राहिला, पांडुरंग राहिला.
धन्यवाद.